नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, उद्या आहे वैशाख पौर्णिमा आणि आपण प्रत्येक पौर्णिमेला भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची उपासना करतो आणि त्यातल्या त्यात पौर्णिमा ही गुरुवारी आलेली आहे आणि हा दिवस विष्णूंच्या उपासनेचा अत्यंत शुभ दिवस मानला गेलेला आहे. तसं तर दर पौर्णिमेला व्रत करणाऱ्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, पण बघा आता हे व्रत प्रत्येकाकडून होतं असं नाही. त्यामुळे या दिवशी काही सेवा उपासना करून उपाय करूनही तुम्ही या व्रताचे फळ मिळवू शकता. त्याचबरोबर प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी आपण सत्यनारायण केल्याने तुमच्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होते, सुख समृद्धी लाभते. त्याचसोबत काही साधे सोपे असे उपायही करत चला. असाच एक उपाय आज आपण पाहणार आहोत. त्यात आपल्याला कापूर सोबत एक वस्तू जाळायची आहे. याने आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, घरातील इडापिडा, आजारपण, पितृदोष संपूर्णपणे नष्ट होईल. तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होईल असा हा उपाय आहे. आता तो कसा करायचा, ती कोणती वस्तू आहे जी आपल्याला कापरासोबत जाळायची आणि नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आज आपण जो उपाय पाहणार आहोत या उपायाने आपल्यावर कोणतेही संकट येत नाही, घरात एक सकारात्मक ऊर्जा येते. त्यामुळे हा उपाय करून बघायला काही हरकत नाही. हा उपाय आता का करावा, तर बघा आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता असते, वास्तुदोष असतात, आपल्याला काही पितृदोष असतात आणि हा त्रास आपल्या संपूर्ण कुटुंबाला होत असतो. जसं की बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. याचं कारण म्हणजे घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष. प्रत्येक घरामध्ये वास्तुदोष हे असतातच. वास्तुदोष घालवण्यासाठी काही प्रभावी उपाय जर केले तर ते हळूहळू सर्व वास्तुदोष नष्ट होत असतात आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येत असते. यासोबतच पितृदोष असेल तर प्रत्येक कामामध्ये आपल्या अडथळे निर्माण होत असतात आणि घराची, मुलांची आपल्या कधी प्रगती होत नाही. त्याचबरोबर मुलाबाळांचे विवाहाचे योगही यामुळे जुळून येत नाहीत. यासोबतच घरात सततचे आजारपण आलेले असते आणि यामुळे आलेला जो पैसा आहे तो पूर्ण आपला आजारपणामध्ये जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये सततची भांडणे होत असतात. या सर्वांचं कारण म्हणजे तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष किंवा तुमच्या भोवताली असलेली नकारात्मकता किंवा तुम्हाला असलेले पितृदोष असू शकतात. बघा, जेही कारण आहे ते मुळासकट नष्ट करण्यासाठी या विशिष्ट तिथीला असे उपायही करावेत.
तसं तर बघा, प्रत्येक पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची उपासना करतो, त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवीचीही उपासना करायची आहे आणि हा उपायही करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 7:30च्या अगोदर करायचा आहे, कारण 7:00 नंतर पौर्णिमा समाप्त होणार आहे, म्हणून 7:30च्या अगोदरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता यासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा, तुम्हाला यासाठी एक मातीचं भांडं लागणार आहे. आता मातीचं भांडं नसेल तर तुम्ही एखादी पंतीसुद्धा घेऊ शकता. त्या पंतीमध्ये आपल्याला खाली थोडीशी माती टाकायची आहे आणि त्यावर थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. अखंड अक्षदा टाका. याच्या अगोदर आपल्याला देवासमोर एक दिवा लावायचा आहे, तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे, घरामध्ये धूप लावून घ्यायचा आहे आणि देवासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. नंतर त्या आपण जी प्लेट घेतलेली आहे त्यावर माती आणि अक्षदा टाकल्या आहेत, त्यावर आपल्याला भीमसेनी कापूर टाकायचा आहे. बघा, पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या काही वस्तूसुद्धा आपल्याला त्यावर टाकायच्या आहेत. त्यामध्ये बघा, आता आपल्याला 2 अखंड लवंगा टाकायच्या आहेत भीमसेनी कापरावर आणि 2 वेलची आपल्याला टाकायच्या आहेत. आधी काय करायचं, भीमसेनी कापूर त्यावर भीमसेनी कापूर टाकला की त्यावर थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाका. यामुळे कापूर जास्त वेळ म्हणजे बराच वेळ तो प्रज्वलित राहतो. आणि नंतर त्यावर लवंगा आणि वेलची टाका आणि तो कापूर प्रज्वलित करा. बघा, पौर्णिमेला कुलदेवीची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे, म्हणून आपल्याला हे प्रज्वलित केलं की आपल्याला नवार्णव मंत्राचा पठण करायचं आहे. आता नवार्णव मंत्र काय आहे बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र नवार्णव मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला सतत पठण करायचा आहे. आता काय करायचं, नवार्णव मंत्र पठण करत करतच आपल्याला ते भांडं उचलायचं आहे. आपलं देवघर आहे, पूर्ण देवावरून आपल्याला 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे आणि नंतर संपूर्ण घरभर आपल्याला ती पंती किंवा ते मातीचं भांडं आपल्याला फिरवायचं आहे आणि फिरवत असताना नवार्णव मंत्राचं पठण आपल्याला करतच राहायचं आहे. आणि हा उपाय करताना सर्व आपल्या घरातील दारं खिडक्या आपल्याला उघडे ठेवायचे आहेत. नंतर काय करायचं, सर्व घरभर फिरवल्याच्या नंतर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आणि आपल्या घरावरूनही मुख्य दरवाजावरून 3 वेळा ओवाळून ते भांडं आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. बघा, या उपायाने घरामध्ये सुख समृद्धी येते, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि नंतर बघा, आता हे झाल्याच्या नंतर हा जो कापूर आहे तो जळून गेल्याच्या नंतर जी रक्षा खाली राहते तर ती रक्षा घ्यायची आणि आपल्या घरातील प्रत्येकाच्या कपाळी एक एक टिळा त्याचा द्यायचा आहे आणि उरलेली थोडीशी रक्षा आहे ती आपल्याला एखाद्या झाडाच्या बुडाशी आपल्याला टाकून द्यायची आहे. बघा मंडळी, हा उपाय माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी आणि कुलदेवीच्या उपासनेसाठी प्रत्येक पौर्णिमेला जरी तुम्ही हा केला तरीही चालेल. जर नाही शक्य झालं तर या उद्याच्या पौर्णिमेला तरी नक्की तुम्ही हा उपाय करा. बघा, तुम्हाला याचा फायदा आपल्या घरामध्ये नक्की तुम्हाला दिसून येईल. तुमच्या यामुळे आपल्या घरामध्ये सर्व बाजूनी सकारात्मकता येते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. तर हा छोटासा उपाय होता जो मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.